काळ आयुष्यात कधीकधी अनपेक्षित धक्के देतं आणि सर्वस्व हिरावून घेतं, पण अशा कठीण प्रसंगातही काही व्यक्ती खंबीरपणे उभ्या राहतात आणि स्वतःच्या हिमतीवर नवं विश्व निर्माण करतात. पालघर जिल्ह्यातील विरथन बुद्रुक येथील श्रीमती ज्योती चंद्रकांत साने यांची ही प्रेरणादायी कथा आहे. आयुष्याचा जोडीदार गमावल्यानंतर उमेद अभियानाने दिलेल्या भक्कम साथ आणि आत्मविश्वासाच्या बळावर त्यांनी श्री स्मरण बॅग्स हा स्वतःचा असा नाविन्यपूर्ण व्यवसाय उभा केला आहे.
मी माझ्या मिस्टरांच्या जोडीला वर्कशॉपमध्ये होती, पण जेव्हा कोरोना काळामध्ये माझे मिस्टर ऑफ झाले त्याच्यानंतर मी म्हणजे एवढी डिप्रेशनमध्ये गेले होती, वर्षभर मला काहीच समजत नव्हतं. पण मला आमच्या गावातल्या ज्या बचत गटातल्या महिला आहेत त्यांनी मला सांगितलं का म्हणे काकू म्हणे तुमच्याकडे कला आहे, तुम्ही जरा काहीतरी असं याच्यामध्ये उतरा म्हणजे मग तुम्हाला थोडं रिलॅक्स होईल. त्याच्यामुळे मला हर्षदाताई, कामिनीताई येऊन मध्ये भेटायच्या, निर्मलाताई येऊन भेटायच्या मला, कारण मी कंपनीत जाताना मला एवढी म्हणजे त्यांची नेहमी त्यांची आठवण यायची आणि त्याच्यामुळे मी मला तिकडे गेलं का ह्यांचाच सावठा दिसायचा. त्याच्यामुळे बाजूला होण्याकरता त्या बचत गटातून ज्या बायकांनी मला का म्हणे तुम्ही काकू हे बनवा, म्हणून मी त्याच्या मागे लागली, कारण मला शिवणक्लासची एवढी आवड होतीच पहिल्यापासून आणि मी त्याच्यामध्ये उतरली. उतरल्यानंतर मला असं वाटलं ह्या टेलरिंगमध्ये आणखीन काय वेगळं करता येईल, कारण काय ब्लाऊजही लव-, सगळे शिवतायत, ड्रेस पण सगळे शिवतायत, म्हणून मला वेगळं काहीतरी करायचं होतं. तर मी त्या बॅगांमध्ये जेव्हा शिरली, जेव्हा एक बॅग शिवून बघितली तेव्हा लोकांना आवडली. आवडल्यानंतर त्यांनी मला म्हणजे सांगितलं का मला हळदी कुंका करता बनवून देतील का, म्हटले चालेल. त्यांनी ते आयटम जसे दिले माझ्या विचारशक्तीने मी ती बनवली. पहिल्यांदा मी एक सॅम्पल दिला, नंतर सॅम्पल दिल्यावर त्यांना आवडल्यावर त्यांनी मला सांगितलं चालेल म्हणे तुम्ही अशाच द्या मला. तीनशे दिल्या त्यांना, पुन्हा आलं पाचशे सातशेच्या आल्या. नंतर आम्हाला ग्रामपंचायतमधून सुद्धा ऑर्डर आली, तेव्हा तेराशे बॅगा मी शिवून दिल्या. म्हणजे माझं हे हळूहळू हळू काय होईना पण वाढत गेलंय. हे वाढण्याचं कारण काय माहितीये का, आमच्या म्हणजे बचत गटातून ज्या काय मला प्रोत्साहन जात राहिल्या त्यांच्यामुळे मला हे याच्यामध्ये उत्साह येत गेला. आणि नंतर मग मला उमेदमधून मला असं निर्मला मॅडमनी फोन केला का म्हणे तुम्ही स्टॉल लावू शकतात का, आणि मला स्टॉलमध्ये गेल्यावर ते चार दिवसामध्ये माझा जो महिन्याचा असायचा ना तेवढा माझ्या चार दिवसामध्ये प्रॉफिट व्हायचं जेव्हा मी स्टॉल लावायची तेव्हा.
आज ज्योतिताई त्यांच्या श्री स्मरण बॅग्स या व्यवसायात अनेक प्रकारच्या बॅग्स बनवतात. त्यांच्या बॅग्स केवळ सुंदर नाही तर त्या उत्कृष्ट आणि दर्जेदार आहेत. प्रत्येक बॅगमध्ये त्यांची मेहनत, कला आणि ग्राहकांच्या गरजांची समज दिसून येते. म्हणूनच त्यांच्या बॅग्स अनेक ग्राहकांच्या पसंतीस उतरल्या आहेत आणि त्यांना मोठी मागणी आहे.
श्री स्मरण व्यवसायातून जूट बॅग बनवते, ट्रॅव्हल बॅग बनवते, स्कूल बॅग बनवते, हँड बॅग बनवते, पाऊच सुद्धा बनवते, छोट्या पर्स बनवते, म्हणजे ज्या हातामध्ये नेऊ शकतात. ग्राहकांच्या इच्छेप्रमाणे मागणीप्रमाणे मी बनवून देत असते. माझ्याकडे पहिल्यांदा एकच मशीन होती, जेव्हा माझं प्रोडक्शन वाढत गेला तर मी चार मशीनी माझ्या झालेल्या आहेत आता. आणि मला जे लागणारं मटेरियल आहे अर्ध उल्हासनगरवरून आणते आणि मुंबई मार्केटमधून पण आणते, त्याच्यामधून सुरतला पण काही ठिकाणी मिळते तिकडून पण आणते. आणि मी कॉटनचा कपडा वापरते, पॉलिस्टर पण वापरते, कोणाला आवड असेल तर लेदरचा पण आणून ठेवलेला आहे आणि जूट बॅग सुद्धा बनवून देते. आणि माझं वार्षिक उत्पन्न त्याच्यातून दोन लाख तरी आहे. त्या कोरोना काळाच्या नंतरचा जो एक वर्ष होता त्याच्यानंतर जे आत्ताचा वेळ आहे तो आनंदी आणि सुखदायक आहे. म्हणजे आता मला उत्साह येतोय, माझ्या ज्या डिप्रेशनमध्ये गेलेली मी त्या डिप्रेशनमधून मला बाहेर काढलं त्यांनी आणि त्याच्यामुळे thank you Umed.